नमस्कार. पाटील साहेबांनी डेड बॉडी बघण्यासाठी अक्षयला बोलावलेलं असतं. अक्षयसोबत अभिषेक आणि आनंद देखील जातात. तिथे गेल्यावर अक्षयला खूपच भीती वाटत असते. त्यानंतर ती डेड बॉडी नक्की कोणाची आहे हे बघण्यासाठी पाटील साहेब तिथे घेऊन जातात. तेव्हा अक्षय खूप घाबरलेला असतो. अक्षयच्या खांद्यावर अभि हात ठेवतो आणि त्याला धीर देत असतो. मग पाटील साहेब त्या डेड बॉडीवरचा कपडा बाजूला करतात. तेव्हा अक्षय जोरात ओरडतो, नाही नाही नाही, ही माझी रमा नाही. कारण रमाच्या ड्रेसचा कलर वेगळा असतो आणि त्या डेड बॉडीच्या ड्रेसचा कलर वेगळा असतो. आनंदला सुद्धा खूपच भीती वाटत असते. त्यानंतर लगेच पाटील साहेब त्यावर कपडा टाकतात आणि अक्षय म्हणतो, नाही नाही, ही माझी रमा नाही. नंतर अभि आणि आनंद मिळून अक्षयला बाहेर घेऊन येतात आणि त्याला धीर देतात आणि म्हणतात, नशीब ती आपली रमा नव्हती. अक्षय, आता एक आपल्याला आशा आहे की आपली रमा जिवंत आहे. मग तिघंही घरी येतात. त्यानंतर इकडे सीमा ही माहीला अक्षय आणि रमाचे काही फोटो दाखवत असते आणि म्हणते, बघ बघ यातली रमा कशी आहे, याप्रमाणे तुला व्हायचं आहे. रमा माझी कशी साडी नेसली आहे, कशी आहे बघ, असंच तुला बनायचं आहे. माही ही अक्षय आणि रमाचे फोटो बघत असते आणि म्हणते, अरे बापरे, ही रमा तर साडीमध्ये आहे, मला तर आता साडी नेसावं लागणार आणि अक्षयसोबत असं प्रेमाचं नाटक करावं लागणार, जमेल का मला ते? नैनासुद्धा तिथेच असते. नैना आणि सीमा रमाबद्दल माहीला खूप काही सांगत असतात. तर नैना ही माहीसाठी रमासारखे कपडे, साड्या, ड्रेसेस घेऊन आलेली असते. आता सीमा आणि नैना मिळून माहीचा लुकच चेंज करणार असतात. तिला रमासारखं तयार करणार असतात आणि अक्षय समोर पाठवणार असतात. जेव्हा माही ही रमासारखं तयार होऊन अक्षय समोर येईल तेव्हा अक्षय तिला ओळखेल का की ही त्याची रमा आहे की खोटी रमा आहे, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.